नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा माझ्या एकदा नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज सकाळ सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिले मी घेऊन गेलो बकऱ्या. बकऱ्या चारून आणल्यानंतर मग मला थोडं आजीच्या इथं काम होतं, तर मग मी बकऱ्या चारून आल्यानंतर तिकडं गेलतो. तिकडून आल्यानंतर येता येता माझा झाला होता ॲक्सिडेंट. तर आता तुम्हाला दाखवतो की कुठं कुठं लागला म्हणून. तर हे बघू शकता, ते गुडघ्याला लागला आहे, त्याच्यानंतर पायाच्या दोन्ही साईडला लागला, हे पहिल्या बाजूला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला लागलं होतं. आणि त्यानंतर मग थोड्याच वेळात मग मी केली मलमपट्टी. तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, इथं गुडघ्याला मलमपट्टी केली आणि त्याच्यानंतर पायाला दोन्हीकडे ट्यूब लावला, हे पहिली बाजूला लावला आणि दुसऱ्या बाजूला. आणि त्यानंतर मग मलमपट्टी झाल्यानंतर त्यानंतर मग मी बसलो थोडा वेळ सोफ्यावर, का माहीत मग हसा पण येत होता, ॲक्सिडेंट झाला तर. आणि त्यानंतर मग थोड्याच वेळात मम्मीनं हळदीचं दूध बनवलं होतं, तर मग ते पेलं. हळदीचं दूध पिऊन झाल्यानंतर भाऊ मग मी गेलो झोपायला. तर मग मिळूया अशाच एकदा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.